नाहीये त्यांना तोंड नाहीये का?
मला आत्ता पाहिजे. मला उद्या मला उद्यापर्यंत साहेबांना अहवाल पाठवायचा आहे असं होतं.
सर सर उद्या कुठे? आता हा तुम्ही लेखी आता.
आता लेख हा
तर आता तुम्ही मागितलं ना, लिहायला वेळ लागेल, मी लिहून तुम्हाला देतो.
किती वेळ लागेल?
अर्धा तास तरी लागेल.
चालेल, मान्य आहे सगळ्यांना?
हा चालतं की
सर मला दोन मिनिटं फक्त काही प्रश्न
तर
लेखी द्या तुम्ही.
विचारायचे.
त्यांना काहीच उत्तर देणार नाही, तुम्हाला
तुम्ही विचारा.
हा
लेखी मिळणार तुमच्याकडे.
बरं, दोन तास म्हणजे तुम्ही सर तुम्ही माझं पाच किती वाजेपर्यंत असता सर?
मी साव
मॅनर्स असायला पाहिजे आपल्याला.
नाही नाही, ऐकून बघा. आलं असतं तर बोलले असते की माझं चुकी का नाही चुकी,
आपण एक ऑफिसमध्ये आहोत, तुमच्या समोर बोलताना आम्ही एक पदाधिकारी म्हणून त्यांचा एक पुढाकार घेण्यासाठी आम्ही आलोय की एवढ्या महिलांना तुम्ही का थांबवून ठेवलाय?
त्यांना पण आदर, त्यांना पण माझे प्रॉब्लेम नाही, मी काय माझे प्रॉब्लेम नाही.
साडेतीनचं टायमिंग दिलेलं ठीक आहे. हेरवी ते व्यक्ती तुम्ही जर ज्याप्रमाणे सांगितलं की वीस घरं करायची आहे त्याप्रमाणे जातच नाही. आणि हे मी स्वतः ठामपणे सांगू शकते पंधेरी आणि पेव्याच्या त्या लोकांना ह्यांना समोर उभं करून सांगू शकते की ही व्यक्ती फिरते की नाही. आणि हे तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्याकडे ते रिपोर्ट कशा पद्धतीने आणतात,
सर सर माझं
आणतात काय आणतात?
कसं आणताय ह्याचा जर तुम्ही अभ्यास केलात ना सर तर तुम्हाला कळतच आहे.
एक ते फिरते करत असेल ना, रेकॉर्ड असतो, कुठे रेकॉर्ड असतो? तुमच्याकडे असतं, तुम्ही स्वतः फिरताय मला माहित आहे बरोबर.
नाही नाही, तिथे पेवेला त्यांचा रिपोर्ट असतो, त्यांचा रिपोर्ट पंधेरी असतो आणि ते रिपोर्ट आपल्याकडे दर महिन्याला येतात.
हा मग ते कुठून
त्याच्याकरून आपण त्यांचे
सर सर
सर अवेलेबल होतो?
इन्सेंटिव्ह बेस्ड जे आहे, परफॉर्मन्स बेस्ड इन्सेंटिव्ह
हा म्हणजे जर त्यांचं म्हणणं आहे की अशा काम करत नाहीये तर हा एवढा सगळा रिपोर्ट कुठून तयार करताय?
तो
कुठून येतो, काय येतो, बरोबर.
जर अशावरती ते एवढा एवढा दबाव टाकतायत ना सर ते,
मला सांगा, रजिस्टर रजिस्टर त्यांच्या नाव त्यांच्याकडे असतो का कुणाकडे असतो?
हम्म, हम्म.
तर त्यांच्याकडे हा रिपोर्ट येतो कुठून? ते त्यांचं म्हणणं आहे की ते अकरा वाजता पीएससी सोडून जात आहे.
बरोबर. हम्म.
त्याच्यामुळे त्यांना तसं तुमच्या पण लक्षात आलं असेल कधीतरी तुमच्या, पण आम्हाला ठामपणे कोण कुठे काय काम करतोय हे सगळं आम्हाला माहिती आहे.
शंभर टक्के माहिती आहे, शंभर टक्के.
फक्त का वेळ आली तरच आम्ही येतो.
हम्म.
प्रत्येक वेळी उठसूट तुमच्याकडे तक्रार करू
सर तुम्हाला मी सांगतो, हा माणूस आहे ना, हा
हम्म.
शकत नाही.
सात वाजता त्या ह्याच्यामध्ये त्यांनी केला नाही, हा एक दीड वाजेपर्यंत इथंच असतो.
आज ठामपणे
हा सात वाजता कधी बसतो? आणि घर इथे आहे, त्यांनी केला
ठामपणे आज मी का तुमच्या तुम्हाला म्हणते की त्यांना माझ्याशी बोलायचंय, मला त्यांच्याजवळ, मला त्यांच्या तक्रारी माहिती आहे, त्यामुळे मला त्यांच्याजवळ बोलायचंय.
नाही, आता कसं झालंय, आता इथे सगळी मंडळी जमलेली आहे आणि या सर्वांच्या समोर मी सांगतोय की जे प्रकरण घडलेलं आहे, ठीक आहे, त्या इथे आता त्यांची वागणूक आपण बघितलेली आहे, त्यांना आपण थांबवण्याचा प्रयत्न केला, ते निघून गेले, ठीक आहे.
तुमच्या समोरच आहे.
अशा प्रकारचे जे प्रकरण जे आहेत किंवा जे पण जे झालेलं आहे ते अतिशय गंभीर आहे आणि याच्यावर शंभर टक्के कारवाई होईल. आपण सगळ्यांचे लेखी जबाब घेतलेले आहे आणि हे अहवाल जे आहेत आपण माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी यांना पाठवणार आहोत आणि शंभर टक्के याच्यावर कारवाई होईल. आणि जे पण अन्याय आपल्या आशा सेविकां यांच्यावर झालेला आहे त्यांच्यावर त्यांना आपण न्याय देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. हे तालुका आरोग्य अधिकारी म्हणून मी माझा शब्द देतोय की त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई होईल.
मला थोड मला थोडीशी माहिती
सर एकच मला फक्त खंत वाटली की त्यांच्यावरती तुमचा आळा नाहीये असं, कारण की
शंभर टक्के सर.
नाही,
हे आता ऐकून घ्या, तुम्हाला ऐकून घ्या,
का मला ह्या गोष्टीतून जाणवलं.
हे एक जाणवलं मला.
तुमच्या समोर आम्ही आम्ही त्यांची त्यांची प्रॉब्लेमसाठी आम्ही विचारत होतो ना.
मी माझी आणि माझी आणि तुमची पहिल्यांदाच भेट आहे.
हम्म.
आम्ही पण रिस्पेक्टलीच तुमच्याजवळ, आम्ही येऊन काय असं नाही केलं
सर सर मला एक एकच सांगू सर
ते त्यांचा
हा
ते ते
मागील
की जर तुमच्या
तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हीच उत्तर देणार.
मा
मी मी आता आताचे पिक्चर बघितला होता थोडासा
तुमच्या जवळ
हम्म.
की तुम्हीच काय सांगू शकता एवढा नक्की आहे.
तुमच्या जवळ ते बोलताना की तुम्ही समोर असताना ते सांगतायत की हा तुम्ही देव बसवू
हम्म, हम्म.
हा शंभर टक्के सर.
शकताय,
हम्म.
तुम्हाला
तर तुम्ही असताना त्यांना कसली भीती आहे की हे एवढे लोक तुमच्या समोर त्यांना मारणार होते?
तुम्ही मला वाटतं सर तुम्ही त्यांची बाजू घेता एक नंबर मला वाटतं
हम्म. नाही नाही, बाजू घेण्याचा
आम्हाला एवढं तर कळतंय ना.
शंभर टक्के सर, मला तेच वाटतं.
बाजू बाजू घेण्याचा कुणाचाही प्रयत्न नाही आहे.
नाही नाही मग ऐकून घ्या
माझ्यासाठी माझे आशा सेविका ते वैद्यकीय अधिकारीपर्यंत आणि माझे जे तालुका आरोग्य अधिकारी जे कार्यालयाचे जे लोक आहेत ते माझ्यासारखे सारखेच आहेत.
हे तुम्ही तुम्ही ठरवलं पाहिजे.
मी नमूद करू इच्छितो आणि तसेच पद्धतीने आपण सगळ्यांना वागणूक देतोय.
शंभर टक्के माझे माझे सगळे सारखे पाहिजे.
इतर तुम्ही आशांना विचारा, हा प्रकरण जर आपण सोडला तर इतर वेळेस आशांना कुठला प्रकारचा त्रास किंवा इतर कुठल्याही कर्मचाऱ्याला माझ्याकडून मागच्या एका वर्षापासून काही त्रास झाला असेल तर मी
तुमच्यावर त्रास नाही, तुम्ही मला वाटतंय त्याला तुम्ही सहकार्य करताय.
नाही नाही
त्याचे
नाही नाही नाही,
सहकार्य करण्याचा प्रयत्न नाही,
हे नाही
सहकार्य नाही होत.
सहकार्य करण्याचा प्रयत्न नाही. याला काय आहे की फक्त मी त्यांचे कागदपत्री आणि जे महापुरुषांनी आपल्याला सांगितले की एक घटनेने दिलेलं आहे की बाबा प्रत्येकाची बाजू मांडण्याचा अधिकार त्याला, ते आपण बाजू मांडण्याचा अधिकार त्यांना दिलेला आहे.
घटना घटना आपल्या शंभर टक्के शंभर शंभर
ते आता बाजू मांडतील, जर नाही मांडली त्यांनी तर आपण त्यांचं काही म्हणणं नाही असं गृहीत धरून माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी यांना तो प्रस्ताव आपण पाठवतो.
हा अधिकार जरी वरती तुमच्याकडून त्या पद्धतीने गेलं
नाही, मी मी हे
आणि वरना महिलांचा हे आहे.
पाहिजे, त्या पद्धतीने तुमचं ह्या आम्ही दबाव करत नाहीये, पण एक सांगताना तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की त्यांचं बिहेवियर चांगलं नाही आहे ना, त्याच्यामुळे तुम्ही तसं करा.
प्रस्ताव हा तसाच प्रस्ताव हा तसाच जाणार आहे आणि माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी आपण त्यांना विनंती पण करणार आहोत. येस येस, बिलकुल नक्की.
ही एक तुम्हाला हंबल रिक्वेस्ट आहे.
नाही,
अजून अजून पण नंतर काय सांगू नका आम्ही बाहेर झालो की की तुम्ही बोलू नका काय असं करायला लागलं, पण रिझन तुम्ही द्यायचं.
नाही नाही, मला मंडणगडमध्ये राहायचं आहे.
तुमची त्यांनी तेच केलं की सहा महिने त्यांनी व्यवस्थित नाही वापरलं.
ॲटिट्यूड दाखवतो सर पूर्ण असं वाटतं की स्वतःच शान आहे, बाकी सगळ्यांना काय समजत नाही, एवढा एवढं त्याची
म्हणजे एक माणसाला कुठल्या तरी एक स्टेजला ठीक आहे चीड येते माणसाला, ते बोलणं वेगळं असतं, पण कंटिन्यू त्या कोणातरी सोबत आणि त्यांनी एवढे फुल प्रूफ प्लॅननी की जशी त्यांना कळलं की आपण आज वेठीस भेटलोच, तर त्यांनी तालुका प्रमुखांना व्हिडिओ पाठवल्या मला.
त्यांना हा हम्म, हम्म, हम्म. काय व्हिडिओ पाठवला?
हां हां पाठवल्या.
हो हो होय त्यांचे सगळे आहेत ते.
मला आता फोन आला
बरं,
सर तुम्हाला पाठवलं असेल का नाही पाठवलं तुम्ही बघितलं असेल.
की त्यांच्या ज्या आशा हा आशांच्या बद्दल त्या कशा बोलतात.
नाही, मला फक्त यांची ऑडिओ आलाय.
म्हटलं एक तुम्हाला सांगते, जेव्हा आपल्या घरातली एक महिला आहे ना की दहा वेळा ऐकते तेव्हा अकराव्या वेळी काहीतरी तोंडातून शब्द काढते.
बाहेर हा.
म्हटलं सेम त्यांचं पण तेच झालं असेल.
हम्म.
मान्य करते मोठा आवाज असेल कदाचित, पण कोणी पुरुषांना लगेच कार्य करत नाही, ही आपली संस्कृती आहे.
नाही नाही
बरोबर.
हे तर मी मान्य करते. हा अव्वल बदनाम बदमाश असलेल्या महिला त्या करू शकतात, पण ह्या जर घरोघरी जातात ना महिला तर त्या अशा करत नाही, कारण का लोकांजवळ कसं बोलायचं हे
हम्म.
त्यांना माहिती
ते त्यांना माहिती.
त्यांना माहिती आहे आणि त्यांना माहिती आहे म्हणून त्या त्या काम करतायत.
बरोबर.
त्यांच्या आतमध्ये चुलीपर्यंत जाण्याचा त्या महिला जातात.
अगदी, हा, अगदी आहे.
का अशा निवडलेल्या आहेत? कारण का तुम्ही जाऊ शकत नाही,
हम्म.
तुम्ही जाऊ शकत नाही, महिला जाऊ शकत.
एखादा आजार पण आहे घरामध्ये, ते तुम्ही जाऊ शकत नाहीत, बघू शकत नाहीत की त्यांच्या घरात खरोखर आजारी आहे की नाही, ती लोक लपवतायत की काय.
हम्म.
पण आशा तुम्हाला गपचूप सांगू शकतात की त्यांच्या घरी पेशंट आहे, ते तुम्ही निर्णय घ्या.
बरोबर. हम्म.
ह्याच्यासाठी आपण आशा सेविका तयार केलेल्या आहे.
नाही नाही, बरोबर. तेच त्यांचा मेन
सर सर
मेन उद्देश तो आहे.
उद्देश तोच आहे.
एक जरा मला सांगा, ते किती वेळा आलेत की असं गाव घेतलं तर तुमच्याकडे रेकॉर्ड आहे का की बाबा पंधरा दहा लोक गेले?
आणि तो नाही नाही तो महिन्याचा रिपोर्ट द्यावाच लागतो. तो तो खोटा असो नाही तो खरा असो, बरोबर आहे की नाही
ते घेऊया का आपण? सर, पुन्हा एकदा आपण घेऊया का त्यांचे?
त्यांनी आतापर्यंत जे रिपोर्ट दिले ते खरे आहे की खोटे तेही आपण चौकशी करणार आहोत
सर? हा हा
शंभर.
की आणि त्यांची जर तसं काही असेल,
आणि ते रिपोर्ट ते स्वतः
त्यांनी विजिट कुठचे कुठचे दिले ते बघायचं आपल्याला.
हा व्हिजिट जे आहे ते जे असेल.
हे बघा, ते विजिटचे रिपोर्ट आहेत ना, ते स्वतः जरी नाही गेले तरी ह्यांनी आणलेल्या ह्याच्यावरती ते करू शकतात,
हे ते फिरतायत की त्यांचं त्यांचं पण काम आहे की
करू शकतात.
हम्म.
फिरणं आहे गरजेचं आहे.
आणि आज ते आलेत म्हणजे उद्या प्रामाणिक, पण आम्हाला उद्याला नको आहेत ते. आमचं ठामपणे मत, तुमचं सगळ्यांचं तेच मत असायला पाहिजे मला वाटते, की ते उद्याला नको आहेत आपल्याला, त्याच्यासाठी आपण हा एवढा अट्टहास केलाय. अशा व्यक्तीला आपल्या तालुक्यात का तर जिल्ह्यात पण आणि महाराष्ट्रामध्ये नाही नसले व्यक्ती तरी चालेल, त्यांना कोण असं काम, कारण की हर एक पुरुषांच्या हाताखाली काम करणारी महिला असणार आहे.
नाही, पुरुषाच्या वरती बोललं तरी चालेल ताई.
ते एक डॉक्टर आहेत, डॉक्टर आहेत, ह्या पेशाचं काहीतरी त्यांनी भान ठेवायला पाहिजे होतं,
हे महिला महत्वाची आहे, महिलाशिवाय काय होत नाही. आणि तू तू जर त्यांना हे करत असेल
नाही, अगदी बरोबर आहे तुमचं.
एक भान ठेवायला पाहिजे होतं की ते जिथे जिथे जाणार आहेत ना तिथे एक महिला कर्मचारी त्यांच्या हाताखाली असणारच आहे आणि त्यांचं हे वागणूक ही अशीच राहणार आहे का? तर मग तो व्यक्ती डॉक्टर म्हणून काम करण्याचा, कारण का जिथे डोक्याला ताण ते घेऊनच समोरच्या जवळ बोलतायत तर ते काय योग्य नाही.
शंभर टक्के काय त्याला फक्त त्या पदाला नक्कीच नाही. सर, मला वाटतं जरा त्यांना थोडीशी काय त्रास आहे का घरचा बिरचा काय हे मन मनोरुग्ण नाहीत ना, जरा त्यांना ते पण बघा, कारण काय माहित आहे शिवी आहेत ना, ते भलते माणूस असतात.
हा, आणि ते पण चेक करा, कारण का जर त्यांना त्रास असेल ना मानसिक, हा, आणि मानसिक त्रास नसावा हा फक्त, कारण की दाखवताना मानसिक त्रास आता दाखवतील तर ते चुकीचं आहे की आम्ही मानसिकतेत नाही आहे म्हणून वाचण्याचा प्रयत्न करू नका म्हणा.
मला वाटतं त्यांना हा
महिलांशी एकतर बोलण्याचा त्यांचा पहिली वेळ नाही आहे, इथे स्टाफ जवळ सुद्धा त्यांनी वाद घातलेले आहेत, कारण का महिलांशीच नाही तर स्टाफ सुद्धा, स्टाफ समोर त्यांनी वाद घातले.
सर, मला मला एवढं समजते, एवढ्या एकशे दहा जर महिला येत असतील काहीतरी कारण असल्याशिवाय, आणि
अगदी जिल्ह्याला गेलेले असतील मला वाटतं त्यांच्या तक्रारी.
नाही, बरोबर.
एका माणसाला जर तुम्ही तुम्ही पण बोला की
नाही नाही, या हे विषय तेच म्हणतोय मी, मगाशी पण तेच सांगितलं, विषय गंभीर आहे.
त्याला ना सर आम्हाला एवढं समजतोय वरना तुमच्याकडनं काहीतरी त्याला सपोर्ट आहे असं वाटतोय. जर
ते
नाही नाही,
असेल तर सांगा.
बोलतात त्यांचे स्टाफ आहेत म्हटल्यावर त्यांना ते तसं असं असणार.
असं सपोर्ट नाही. नाही नाही, सपोर्ट वगैरे असं काही नाही. माझा सपोर्ट माझ्या प्रत्येक कर्मचारी अधिकाऱ्याला आहे, जे बरोबर आहे आणि चुकीचे असतील तर त्यांच्यावर कारवाई करणारा हा मी पहिला व्यक्ती असेल.
नक्की तसा असावा हे मी माझ्या प्रामाणिक सांगतो, तसा तुमचा असावा. आणि जर नसेल ना तर नंतरचा आपण नंतरचा
त्यामुळे त्यांच्यावर कारवाईचा प्रस्ताव आपण शंभर टक्के हे करणार आहोत.
होईल तुमच्याकडनं अपेक्षा आहे. पुढचे आमचे पावलं तुम्ही मला वाटतं उचलाय करू नका.
बिलकुल तुमच्या अपेक्षा भंग होणार नाही.
आज आपल्यावरती जो काही तुमचा विषय चालू आहे, काय सांगाल? थांब थांब थांब.
आलो आलेले आहोत, अ, म्हणजे आशा स्वयंसेविका संघटनेच्या. तर आम्हाला पेवे उपकेंद्रात आम्ही दोघीजणी काम करतो. तर आम्हाला आमची काल मासिक मिटिंग होती. तर सी एच ओ सर गजभिजे यांनी आमची मासिक मिटिंग घेताना म्हणजे अ- अगोदर मिटिंग चालू होती. मिटिंग चालू असताना त्यांनी आमची चौकशी केली. अ, आयुष्यमान कार्ड किती काढले, थुंकी नमुने वगैरे किती घेतले, अ, तुम्हाला काही नंतर मग असं करता करता ना थोडं थोडं पुढं पुढं हे करत गेले. तुम्हाला काही मॅनर्स आहे का, तुम्हाला अक्कल आहे का, तुम्ही अक्कल शून्य आहात, तुम्ही बेअक्कल आहात, नॉनसेन्स, इडियट अशा आम्हाला आणि अशा अंगावर धावत येत होते. तेवढ्यात मग मी उठून बाहेर आली आणि मग हा तुमचा आत्ता मी व्हिडिओ काढते, व्हिडिओ काढल्यानंतर दाखवते तुम्हाला कसं काय वागायचं, कसं काय बोलायचं ते. मी म्हटलं कसं काय वागायचं, तुम्ही आमचा व्हिडिओ काढता मग आम्ही पण तुमचा व्हिडिओ काढते, म्हणून मग त्यांचा मी व्हिडिओ काढला. आणि मग त्या- मग ते तिथून आम्ही नंतर थोडा वेळ बसलो आणि मग आलो. आम्हाला म्हणजे इथून जा तुम्ही, इथं थांबायचंच नाही, इथं थांबूच नका, माझ्यासमोर यायचंच नाही, एक पाऊल नाही ठेवायला यायचं, मग उपकेंद्र माझं आहे, तुम्ही माझ्या उपकेंद्रात ह्याच्या पुढे एकही पाऊल ठेवायचं नाही, असे आम्हाला बोल.
तुम्ही काय सांगाल? नाव सांगा.
कोण उपकेंद्र पेवे कोण राहणारे पेवे कोण आम्हाला ते बीपीच्या गोळ्यांचा इथे बीपीच्या गोळ्या द्यायला सांगतात. बीपीच्या गोळ्यांचा अलाउड नाही आहे आम्हाला गोळ्या द्यायचं, तरी आम्ही का द्यायचं? एक तर आम्ही दहावी आणि बारावी शिकलेल्या अशा, त्याच्यात आम्ही ते नसताना आम्ही का गोळ्या द्यायचं? आहेत ना ते, मग त्यांना पगार भेटतो का? आम्हाला पगार भेटत नाही ना. आम्ही मानधनावरती असतो. आम्हाला जे फिरतीचं काम भेटतं तेच आम्हाला पगारावरती आम्ही भेटतो. अजून काय यांना हे करायचं आहे?
ते बीपी शुगरच्या गोळ्या आम्हाला वाटप करायला सांगतात. तुम्ही मी नसताना तुम्ही इथे येऊन बसा आणि तुम्ही अंगणवाडीतल्या बाई येतात त्या इथं येऊन गोळ्या औषधं देतात, ते तुम्हाला शोभतं का आपल्याला? तुम्हाला मग तुम्ही येऊन इथं बसा आणि बीपी शुगरच्या गोळ्या तुम्ही द्या. मी आमचं काम नसताना सुद्धा आम्ही कसं करायचं ते काम?
ठीक आहे.
त्यांना पण बोलताय तुम्ही.
म्हणजे.
तुम्ही क्लिप ऐका, फक्त क्लिप तुम्ही ऐका.
नाही नाही,
नाही नाही, आम्ही वाद नाही करत मॅडम, वाद करणे हा आमचा विषय नाहीये.
आम्ही वाद नाही, आम्ही बोलतोय दोघं, आम्ही दोघं जण बोलतोय.
आम्ही बोलतोय,
त्यांनी बोलू दे, आम्ही तुम्ही गप्प बसा.
काही वळण देत नाही, काय घाबरू नका, काही घाबरू नका तुम्ही.
हे बघा, मी त्यांनी जो अर्ज दिलाय त्याचे सगळं आहे हा, त्यामुळं लक्षात हा,
अशा आम्ही ग्राउंड लेवलवर उतरून काम करणारी लोक आहोत, आम्हाला सगळ्या गोष्टी माहित आहेत. आम्ही तुमचं हे नाही करणार आहेत. तुम्ही ऐका,
त्यामुळे त्याच्यावर नक्कीच कारवाई लक्षात व्हायला पाहिजे शंभर टक्के. माझं
लेटर लिहिता येत नाही, अमकं येत नाही, तू बोलायचं नाही, तू बोलायचं नाही, तू बोलायचं, ही कुठली भाषा?
मग दादा आम्ही खरं चुकीचं आहे.
ही भाषा आमच्या आमचे अधिकारी बसले त्यांना फटाफट तुम्ही बोलताय. आम्ही त्यांच्या शब्दामुळे आम्ही आतापर्यंत थांबलोय, नाही तर कधीच निर्णय घेतला असता आम्ही.
तुम्ही अधिकाऱ्यांना हात
हे चोपाचोपीच्या गोष्टी आम्हाला पण येतात.
तुम्ही असं खोटा आरोप देणार अहो काय तुम्ही असं? आम्ही हे आता आता बघा, आम्ही त्या डॉक्टरांना असं नाही बोलू शकत. कशाला? तिकडे कॅमेरा आहे.
तुमच्याला तुम्ही असं बोलताय.
आम्ही स- बघा कुठे त्या आधी आधी आम्ही हात हात केला डॉक्टरांना, हात केला.
काय म्हणतोय? काय कोणाच्या?
डॉ-
असं नाही बोलत तुम्ही, असं बोलता ना.
कोण उगाच आहे? अहो बोलताना म्हणून हात करेल म्हणून काय?
मग त्यांना पण तसंच केलं, मग ते पण अंगावर आले आणि तुम्ही मान्य केलं सगळ्यांनी.
हा मग मी मी त्याची बाजू घेतोच ना. नाही मान्य केली आम्ही त्या त्या प्रवीण त्याचं त्याचं मी मान्य केलंच नाही. मी म्हटलं हा पोरगा माझ्या बघण्यातला, हा कधीच असं करू शकत नाही.
माझं म्हणणं
हे मी तेव्हा पण
ए ताई, ओ ओ असं नाही, सगळ्या या आणि हे द्या तुमची काय तक्रार.
तोपर्यंत आम्ही कामावर रुजू होणार नाही. हा, या या इकडे.
आज आपण का रास्ता रोको करत आहात?
का रस्त्यावर आज आमच्या एक आशा स्वयंसेवक, आम्ही आशा वर्कर आहोत, ग्राउंड लेवलवर उतरून आम्ही काम करत असतो, प्रत्येकाच्या घराघरात जाऊन आम्ही काम काम करत असतो. आणि असं काम करत असताना आमच्या एका आशा सेविकेला डायरेक्ट एका सीओच्या सरांनी एका सीओच्या सरांनी डायरेक्ट त्यांना म्हणजे तुम्ही काम करत नाही, तुम्ही कामच करत नाही, तुम्ही काय काम हेच करत नाही, सगळं जो काय करतो तो मी करतो, तुम्हाला जर काम करायचं नसेल तर तुम्ही सोडून द्या. हा अधिकार त्यांना दिलाच कुणी? हा अधिकारी त्यांना दिल्याचा कोणालाही अधिकार नाहीये. आम्ही आमचा मोबदला आहे, आम्हाला आमचा शासन देतो, कुठल्याही सीओचे किंवा काय आम्हाला मोबदला देत नाहीत. मग असं असताना आमच्यावर म्हणजे जसं आपण घरामध्ये एखाद्या पत्नीबरोबर पती बोलतो तशा पद्धतीने यांनी भाषा वापरलेली आहे. आज कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्यांशी कसं बोललं पाहिजे? जर कर्मचाऱ्यांनी जर कर्मचाऱ्यांची जर इज्जत ठेवली नाही आणि जर मान ठेवला नाही, सन्मान ठेवला नाही, तर हे जग कसं आमचं मान सन्मान ठेवतील? तर त्यांनी कुठल्याही म्हणजे कुठल्याही गोष्टीचा भान न ठेवता कुठल्याही गोष्टीचं भान न ठेवता कुठलेही शब्द अपशब्द वापरून त्या महिलेचा म्हणजे त्या आशा वर्कराचा त्यांनी खूप मोठा अपमान केलाय. आणि आज आम्ही आमच्या अधिकाऱ्यांकडे त्या गोष्टीबद्दलची तक्रार केलेली आहे आणि त्याचा निर्णय आम्हाला लवकरात लवकर मिळावा हीच आमची इच्छा.
तुम्ही काम बंद करणार आहात का? काम बंद आंदोलन करणार?
आम्ही हा आणि आ- जोपर्यंत आम्हाला निर्णय मिळत नाही तोपर्यंत आम्ही काम चालू करणार नाही. जोपर्यंत आम्हाला निर्णय लागत नाही तोपर्यंत आमचं काम बंद आंदोलन राहणार आहे. तर आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. याच्या पुढे कुठल्याही आशा वर्करला किंवा कुठल्याही स्त्रीला अपशब्द वापरताना पुरुषांनी दहा वेळा विचार केला पाहिजे. आम्हाला न्याय.